भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तर्फे नाना पटोली यांचा निषेध करण्याकरिता सामान्य कष्टकरी शेतकरी वारकरी संप्रदायाचे वारकरी असलेले व्यक्तीचे पाय धुवून करून नाना पटोले यांचा निषेध करण्यात आलाय या प्रसंगी भाजपा जिल्हा अध्यक्ष आदित्य माने जिल्हा सरचिटणीस महिला मोर्चा डॉक्टर रुपाली जयस्वाल भाजपा तालुका अध्यक्ष पंजाब भोयर भाजपा शहर अध्यक्ष दीपक परिहार अश्विन जयस्वाल भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष बिकी राठोड पुसोदिवापोरच्या शहराध्यक्ष प्रतीक पाटील महिला तालुका अध्यक्ष अरुणा जाधव महिला शहर अध्यक्ष माधुरी मुंदडा सुरज कुरील दीपक काळे पंकज कानाडे सुरेश तिवारी महेश काळे आकाश सुरोशे मनोज भिसे मनोज त्रकटवार नितीन टाकरस गौरव शिंदे कृष्णा निमके आशाताई नालंबे निशा मोरे गायत्री राठोड भारतीय जनता पक्षाचे नेते पदाधिकारी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते